येणाऱ्या काही महिन्यात, काही दिवसात दोन हजार चोवीस लोकसभे लोकसभेच्या निवडणुका होणार आहेत. हा निवडणूक होत असताना सोलापूर शहर हा बेचाळीस राखीव अनुसूचित जातीसाठी मतदार राखीव असल्याकारणाने, कारण गेल्या दोन टर्म बघितलं की अनेक दोन टर्मामध्ये जे खासदार निवडून आले त्या खासदारांनी सोलापूर शहराच्या जिल्ह्याच्या विकासाच्यासाठी काहीच काम केलं नसल्यामुळे मी स्वतः प्रमोद दादा गायकवाड एक दलित चळवळीतला कार्यकर्ता असल्याकारणाने आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांचा जो राष्ट्रवादी जो पक्ष आहे या पक्षामध्ये पक्षाकडे आम्ही मी स्वतः मागणी केलेली आहे की मी एक दलित चळवळीतला कार्यकर्ता असून या सोलापूरच्या संपूर्ण जेवढ्या अडीअडचणी असतील त्या सगळ्यांना न्याय देण्यासाठी त्यांचे विस त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी स्वतः मागणी केलेली आहे. कारण जर बघितलं की दोन्ही टर्ममध्ये जे आदरणीय प्रकाश आंबेडकर हे राष्ट्रीय अध्यक्ष वंचितचे, त्यांनी लाखोच्या मतांनी त्यांनी निवडून मतं घेतलेले आहे. त्या मानाने मी त्यांच्यापेक्षाही जास्त मताने निवडून येऊ शकतो अशी मला खात्री असल्याकारणाने मी या सोलापूर राखीव मतदारसंघामध्ये आ रा राखीव मतदारसंघ जो आहे बेचाळीस, या बेचाळीस मतदारसंघाचा लोकसभेसाठी मी इच्छुक उमेदवार म्हणून पक्षासाठी मी विनंती अर्ज केलेला आहे. कारण आज सोलापूर शहरामध्ये जे इंडिया आघाडी आहे, महाविकास आघाडी आहे, या इंडिया महाविकास आघाडीचे जे प्रत्येक घटक आहेत, उदाहरणार्थ काँग्रेस पक्ष म्हणा, शिवसेना उद्धव ठाकरे म्हणा, वंचित आघाडी म्हणा, कम्युनिस्ट पक्ष, आम आदमी पार्टी, अशा अनेक पक्ष अनेक पक्षाचे जे प्रतिनिधी आहेत त्या प्रतिनिधीला साडेचार वाजता आज महत्त्वाची बैठक आहे. त्या बैठकीने म्हणजे ते ठराव पास होईल. त्या ठराव पासच्या माध्यमातून मी आदरणीय सुधीरजी खरटमल साहेब या दोघांची नावं आम्ही राष्ट्रवादीच्या माध्यमातून सुचवलेले आहेत. हे पार्टीकडे मागणी किती करतील, ज्यावेळी जो पार्टीचा जो अध्यक्ष आदेश असेल आम्ही सरसनामत मान्य करून आम्ही ज्या आमच्या ज्या पार्टीला जो जो ही जर जागा सुटली की आम्ही स्वतः निवडणूक लढू. जर पक्षाच्या वतीनं नाही सुटली की जो आमचा आघाडीचा जोही उमेदवार आहे त्या उमेदवाराचा आम्ही प्रामाणिकपणे त्यांचा आम्ही प्रचार करून निवडून आणू, अशा प्रकारची मी ग्वाही देतो.